अरे काय यार, दिवाळी जवळ आली आणि आपल्या घरात नुसता पसाराच पसारा आहे.
पसारा कुठं आहे पसारा? आणि दिवाळीला अजून भरपूर वेळ आहे, दिवाळी आल्यावर करू ना आपण.
हम्म, हे छान आहे. ठीक आहे, मग मी भरते बॅग आणि जाते माहेरी. मग तू करत बस दिवाळीची साफसफाई.
क- काय माहेरी? नको नको, आपण दोघं करूया ना साफसफाई, ते पण आत्ताच. Mission Diwali cleaning begins. पूर्ण घराची साफसफाई करून तर आम्ही फार दमलो, बट तुमच्याकडे एक ऑप्शन आहे.
Yes, Beko is giving professional home service cleaning to three lucky winners.
आणि यात पार्टिसिपेट करण्यासाठी तुम्हाला बिकोचं कुठलंही प्रॉडक्ट ऑर्डर करायचं आहे आणि त्याची ऑर्डर I D D M करायची आहे ॲट the rate Beko इंडियाला. तर वाट कसली बघतायत, आताच ऑर्डर करा and wish you all a
Have